नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पीओके मधील दहशतवादी तळांवर यशस्वी कारवाई केल्यानंतर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. संपूर्ण जग आज भारतासोबत उभे आहे. ऑपरेशन सिंदूरबद्दल माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis काय म्हणाले ते ऐकूया.
गेल्या तेरा चौदा दिवसांमध्ये पहिल्यांदा सगळ्या देशांशी संपर्क करून जी पहलगामची घटना आहे त्याच्यामध्ये पाकिस्तान कसा दोषी आहे याचे पुरावे दिले. हे आतंकवादी कसे पाक प्रशिक्षित होते याची माहिती दिली आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणात ग्लोबल कम्युनिटी आपल्या बाजूने उभी आहे. प्रधानमंत्री असतील, परराष्ट्रमंत्री असतील, गृहमंत्री असतील किंवा रक्षामंत्री असतील, यांनी विविध देशांशी चर्चा करून कशा प्रकारे पाकिस्तानने हा हल्ला केलेला आहे हे त्यांना पटवून दिलं. त्यामुळे संपूर्ण जग आज भारतासोबत उभं आहे.
भारतीय सैन्याने अद्भुत शौर्य आणि धैर्य दाखवून एक नवा इतिहास रचला आहे. भारताचे रक्षा मंत्री माननीय राजनाथ सिंगजी यांनी माध्यमांना दिली माहिती.
साथियों, जैसी कि आप सबको जानकारी है कि कल रात हमारी भारतीय सेनाओं ने अपने अद्भुत शौर्य और पराक्रम का परिचय देते हुए एक नया इतिहास रच दिया है। साथियों, भारत की सेना ने सटीकता, सतर्कता और संवेदनशीलता के साथ कार्रवाई की है। हमने जो लक्ष्य तय किए थे उन्हें ठीक समय तय योजना के अनुसार सटीकता से उन्होंने ध्वस्त किया है और किसी भी नागरिक ठिकाने, सिविलियन पॉपुलेशन को जरा भी प्रभावित न होने देने की संवेदनशीलता भी हमारी सेना ने दिखाई है।
पाकिस्तानामधील नऊ दहशतवादी तळांवर अचूक एअर स्ट्राईक करून त्यांना पूर्णतः उद्ध्वस्त केल्याबद्दल भारतीय सैन्य दलाचे आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मनपूर्वक अभिनंदन केले.
भारतीय सैन्य दलाचं आणि भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचं सर्व मिळून मनपूर्वक अभिनंदन करूया. अतिशय प्रिसिशन पद्धतीनं एअर स्ट्राईक करून दहशतवाद्यांचे नऊ अड्डे पूर्णपणे ध्वस्त करण्यात आलेले आहेत आणि यावेळी ते ध्वस्त करतानाचं संपूर्ण शूटिंग अवेलेबल असल्यामुळे कोणाला पुरावा मागण्याकरता स्कोप देखील राहिलेला नाही. आणि मला असं वाटतं की सर्व भारतीयांकरता अभिमानाचा असा हा दिवस आहे की आमच्यावर झालेला हल्ला हा भारत सहन करणार नाही, तर भारत त्याचा योग्य पद्धतीनं बदला घेईल, तो आपण आज घेतलेला आहे. आणि विशेषतः ऑपरेशन सिंदूर हे नाव मला असं वाटतं की अधिक बोलकं आहे, म्हणून पुन्हा एकदा आपण सगळे मिळून भारतीय सैन्य दलाचं आणि भारताच्या प्रधानमंत्र्यांचं या ठिकाणी अभिनंदन करू.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश आयोजित मंत्री महोदयांचा जनता दरबार या उपक्रमाअंतर्गत प्रदेश कार्यालयात जनता दरबार पार पडला. गृह ग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार, खनिज कर्म राज्यमंत्री माननीय डॉक्टर पंकजी भोयर यांनी जनतेच्या समस्या ऐकून त्यावर योग्य ती कारवाई करायचे निर्देश दिले. चिन्मय मिशनचे संस्थापक थोर आध्यात्मिक गुरु स्वामी चिन्मयानंद सरस्वती यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी विनम्र अभिवादन. भारतीय राष्ट्रगीताचे रचनाकार, नोबल पुरस्कृत साहित्यिक गुरु रवींद्रनाथ टागोर यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी विनम्र अभिवादन. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात भारताने दहशतवादाला कशा प्रकारे ठोस प्रत्युत्तर दिले आहे ते जाणून घेऊया. अठरा सप्टेंबर दोन हजार सोळा उरी दहशतवादी हल्ल्याला अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार सोळा सर्जिकल स्ट्राईकने प्रत्युत्तर दिले. चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पुलवामा दहशतवादी हल्ल्याला सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला बाळाकोटमध्ये एअर स्ट्राईक करून प्रत्युत्तर दिले. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पहलगाम दहशतवादी हल्ल्याला सात मे दोन हजार पंचवीसला ऑपरेशन सिंदूर करून प्रत्युत्तर दिले.
आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजप परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.